नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर बावीस सप्टेंबरला नवरात्रीची सुरुवात झाली होती आणि दोन ऑक्टोबर दसरा आहे. या दिवशी ही नवरात्रीची सांगता होणार आहे. या दिवशी आपल्याला बारा वाजेपर्यंत दसऱ्याच्या दिवशी नवरात्रीचे नऊ दिवसाचे जे उपवास धरलेले आहेत ते सोडायचे आहे. या दिवशी कोणत्या चुका करू नये. त्याचबरोबर अशा ठिकाणी आपल्याला एक दिवा लावायचा आहे. संध्याकाळी कापुरासोबत ही वस्तू आपल्याला जाळायची आहे. तर पहा, दसरा जो सण आहे याला विजयदशमी असं म्हटलं जाते. या दिवशी दुर्गादेवीची पूजा करून नवरात्रीची समाप्ती होत असते. या दिवशी वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक असलेला हा प्रमुख सण आहे. याच दिवशी भगवान श्रीरामाने रावणाचा वध केला होता. देवी दुर्गा देवीने महिषासुराचा पराभव केला होता. म्हणून यंदा दसरा जो आहे तर तो गुरुवारी दोन ऑक्टोबरला दोन हजार पंचवीस रोजी साजरा केला जाणार आहे. याच दिवशी शारदीय नवरात्र दोन हजार पंचवीस आणि दुर्गा पूजा दोन हजार पंचवीसची सांगता होणार आहे. विशेष म्हणजे हा दिवस गांधी जयंती म्हणून साजरा केला जातो. यंदा गांधी जयंतीच्या दिवशी दसरा आलेला आहे. तर दसरा हा सण दशमी तिथीला साजरा केला जातो. दशमी तिथीचा प्रारंभ एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सात वाजून एक वाजता होणार आहे आणि दशमी तिथी समाप्ती दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस संध्याकाळी सात वाजून दहा वाजता या तिथीची समाप्ती होणार आहे, दसऱ्याची समाप्ती होणार आहे. आणि सूर्यदेवाने जी वेळ बघितलेली आहे, ज्या दिवशी आपल्याला दसरा साजरा करायचा आहे तर दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजून सहा वाजता आपल्याला रावण दहन हे सूर्यास्तानंतर सुरू होणाऱ्या प्रदोष काल दरम्यान केले जाणार आहे, जे वाईटाच्या अंताचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. तर दसऱ्याच्या दिवशी विशेषतः शस्त्रपूजा आणि आयुध पूजेसाठी महत्त्वाचा मानला जातो. यावर्षी दसऱ्याला काही अत्यंत शुभयोग जे आहेत ते जुळून आलेले आहेत. रवियोग, सुकर्मयोग, धुतीयोग यापैकी रवियोग जे आहे हा शस्त्रपूजा करण्यासाठी, वाहन खरेदी करण्यासाठी आणि कोणतेही काम करण्यासाठी अतिशय उत्तम मानला जातो. म्हणून शस्त्रपूजा कोणत्या वेळेत करायची आहे तर दुपारी दोन वाजून नऊ ते दुपारी दोन वाजून छप्पन मिनिटापर्यंत आहे. तर या वेळेमध्ये तुम्ही शस्त्राची पूजाही करू शकता. तर पहा, या दिवशी आपल्याला काय करायचे आहे, काय करू नये. तर काळ्या तिळाचा हा उपाय आपल्याला का करायचा आहे तर पहा, आपल्या जीवनातील शत्रुपीडा नाहीशी होण्यासाठी, घरामध्ये सुख संपत्ती लाभावी, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदावी, त्याचबरोबर आपल्या जीवनातील शत्रुपीडा, नकारात्मकता, दोष आहे ते दूर होण्यासाठी हा चिमूटभर तिळाचा प्रभावी उपाय करायचा आहे. असं म्हटलं जाते की दसऱ्याच्या दिवशी हा उपाय करण्याला खूप महत्त्व दिले जाते. दसऱ्याच्या दिवशी हा चिमूटभर तिळाचा उपाय केल्याने आपल्यावर कोणीही शत्रू जे आहे, आपला कोणताही शत्रू असेल तो घरामध्ये येऊन माफी मागेल. आपल्या जीवनामध्ये जेव्हा कोणतंही काम करायला जातो त्यावेळेस जर एखादा शत्रू असेल, आपल्या पाठीमागे असेल, गुप्त असेल तर तो कोणत्याही बाबतीमध्ये आपल्याला त्रास देत असेल तर असं म्हटलं जाते की दसऱ्याच्या दिवशी जसं रावणावर रामाने विजय प्राप्त केला होता, तसंच आपण या शत्रूवर विजय प्राप्त करू शकतो. म्हणून दसऱ्याच्या दिवशी हा तिळाचा उपाय जो आहे हा केला जातो. तिळाचा हा उपाय केल्याने घरातील दारिद्र्य दूर होते आणि कोणतंही काम करत आहात त्यामध्ये यश नक्की मिळत असते. सर्व कामात यशप्राप्ती मिळत असते. सर्व कठीणातील कठीण समस्या ह्या लवकरात लवकर दूर होत असतात. एका रात्रीत आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि सात पिढ्याचे दारिद्र्य हे लवकरात लवकर संपण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे हा करायचा आहे. तर उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जय महालक्ष्मी किंवा श्री स्वामी समर्थ हा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, असं म्हटलं जाते की दसरा हा केवळ एक धार्मिक सण नाही, तर तो संपूर्ण समाजाला नैतिक संदेश देतो की प्रामुख्याने दसरा विजयाचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. दसरा हा सण धर्माचा अधर्मावर, चांगल्याचा वाईटावर आणि सत्याचा असत्यावर विजय दर्शवत असतो. तर दसरा हा सण संपूर्ण भारतामध्ये वेगवेगळ्या स्वरूपात साजरा करण्याची पद्धत आहे. या दिवशी रामलीला आणि रावण दहन केलं जाते. या दिवशी दुर्गापूजा विसर्जन केलं जाते. दसरा हा सण संपूर्ण भारतात वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. दसरा आपल्याला हा संदेश देतो की जीवनात वाईट शक्तीवर नेहमीच चांगल्याचा विजय होत असतो. म्हणून या दिवशी कोणावर रागवू नका, कोणाला आपल्याकडून काही वाईट शब्द जाईल असं बोलू नका. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये तामसीन आहारच बनवायचा आहे. या दिवशी मांसाहारी पदार्थ, तामसीन आहार करू नका. या दिवशी सात्विक अन्न जे आहे ते आपल्याला ग्रहण करायचं आहे. तर या दिवशी असं म्हटलं जाते की हा सण लोकांना वासना, क्रोध, अशक्ती, लोभ व अहंकार यासारख्या पापाचा त्याग करण्यास प्रेरित करत असतो. तर देवी दुर्गा आणि भगवान राम यांच्या विजयाचे प्रतीक असलेला हा उत्सव शक्ती, धैर्य आणि धार्मिकतेचे महत्त्व अधोरेखित करत असतो. या दिवशी आपणही आपल्या जीवनातील वाईट सवयीचा त्याग करून एका नव्या आणि सकारात्मक दिशेने वाटचाल सुरू करावी, त्यासाठी हा दसरा सण साजरा केला जातो. पहा, सध्या शारदीय नवरात्र उत्सव सुरू आहे. आठवा दिवस आहे, उद्या नववा दिवस आहे आणि त्यानंतर दोन ऑक्टोबरला विजयदशमी असणार आहे. शारदीय नवरात्री संपल्यानंतर म्हणजे नवरात्रीनंतर नवव्या दिवसांनी अवघ्या देशभरात दसरा हा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. दसऱ्याचा सण वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून साजरा केला जातो. तर असं म्हटलं जाते की विजयदशमी आणि दसरा यामध्ये काय फरक आहे? दसरा आणि विजयदशमी हे एकाच दिवशी साजरे केले जाते. प्रत्येकांचे स्वतःचे पौराणिक महत्त्व आहे. दसरा हा सण जो आहे हा भगवान रामाने रावणावर विजय केल्याचं प्रतीक म्हणून विजय विजयाशी संबंधित आहे, म्हणून याला विजयदशमी आणि दुर्गादेवीने महिषासुराचा केलेल्या विजयाचे प्रतीक म्हणून विजयदशमी साजरी केली जाते. दसऱ्याच्या दिवशी भगवान रामाने रावणाचा वध केला होता, तर विजयदशमीला दुर्गादेवीने वाईटावर चांगल्याचा विजयाचे प्रतीक म्हणून विजयदशमी याचा अर्थ विजयाचा होतो. हा दहावा दिवस आहे. तर दसरा हा सण भगवान रामाने रावणाच्या वधाचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. हा दिवस अश्विन महिन्याच्या शुक्ल पंधरवाड्याच्या दहाव्या दिवशी नऊ दिवसाच्या नवरात्र उत्सवाच्या समाप्ती म्हणून साजरा केला जातो. या दिवशी रावणाचे पुतळे जाळले जातात आणि वाईटावर चांगल्याचा विजय साजरा केला जातो. या दिवशी देवी दुर्गाने महिषासुराचा वध केला होता, त्यामुळे आपल्या नकारात्मकतेवर विजयाचे प्रतीक म्हणून विजयदशमी साजरी केली जाते. देवी दुर्गाने नऊ दिवस महिषासुराशी युद्ध केले आणि दहाव्या दिवशी त्यांचा वध केला होता. म्हणून विजयदशमी म्हणजेच विजयाचा दहावा दिवस, जो देवी दुर्गाच्या विजयाचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. तर दसरा आणि विजयदशमीचा हा दिवस नवरात्रीच्या दहाव्या दिवशी येतो. हा दिवस नऊ दिवस देवी दुर्गा देवीच्या विविध रूपाची पूजा केल्यानंतर येतो. या दिवशी शस्त्राची पूजा देखील केली जाते आणि भगवान रामाने रावणाचा पराभव करण्यापूर्वी शस्त्राची पूजा केली होती. यामुळेच ते वाईटावर चांगल्याचे विजयाचे प्रतीक आहे आणि शक्ती आणि संरक्षणाचे आशीर्वाद मिळवण्यासाठी साजरी केली जाते. तर अत्याचारी महिषासुराचा उत्पात काय आहे? ही गोष्ट आहे महिषासूर नावाच्या एका अत्यंत बलवान राक्षसाची. त्याने आपल्या अफाट शक्तीने स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ अशा तिन्ही लोकांमध्ये हाहाकार माजवला होता. त्यांच्या क्रूर कृत्यांनी देव आणि मानव त्रस्त झाले होते. देवाने एकत्रितपणे आपली शक्ती एकत्र करून एका तेजस्वी देवीला जन्म दिला होता. तेच म्हणजे आदिशक्ती दुर्गा देवी. देवी दुर्गा सिंहावर स्वार झालेली आहे आणि महिषासुरांचा सामना करण्यासाठी सज्ज झाली होती. देवी आणि महिषासुरामध्ये एक भयंकर युद्ध सुरू झाले होते. हे युद्ध एका दिवसाचे नव्हते, तर तब्बल नऊ दिवसाचे होते. आठवा दिवस महागौरीने शांतता आणि आशीर्वादाचा संदेश दिला, तरीही युद्ध थांबले नव्हते. शेवटी नवव्या दिवशी सिद्धिदात्री रूपात देवीने जन्म घेतला होता. महिषासुराला पूर्णपणे कमकुवत केले होते. म्हणून नऊ दिवसाच्या अथवा भयंकर युद्धानंतर दहाव्या दिवशी दुर्गा देवीने सिंहावर आरूढ झाली होती. महिषासूर वेगवेगळ्या रूपात येऊन देवीला फसवण्याचा प्रयत्न करत होते, पण देवीच्या त्रिशूलासमोर त्यांचे सर्व प्रयत्न जे आहे ते विफल ठरले होते. त्यानंतर देवीने त्रिशूलाने महिषासुराचा वध केला होता आणि विश्वातील असत्याचा, पापाचा अंत केला होता. हाच तो दिवस ज्याला आपण विजयदशमी किंवा दसरा हा सण साजरा करत असतो. नवरात्रीनंतर दसरा साजरा करण्याची हीच खरी कथा आहे की हा सण केवळ एका विजयाचं प्रतीक नसून वाईट प्रवृत्तीवर चांगल्या विजयाच्या आणि धर्मावर अधर्माचे विजय म्हणून प्राप्त केला जातो. म्हणून या दिवशी असं म्हटलं जाते की भगवान शिवशंकराच्या मंदिरात गेल्यानंतर आपल्याला हा चिमूटभर तिळाचा उपाय करायचा आहे. तर काय करायचं आहे, एक शुद्ध तुपाचा दिवा लिहायचा आहे. इथे तुम्ही कणकेचा दिवा तयार करून घेऊ शकता. कणकेच्या दिव्यामध्ये सात्विकता भरपूर असते. आपण जी उपाय करत असतो किंवा सेवा करत असतो तर या दिव्याने जी सेवा केलेली आहे त्याचं संपूर्ण पुण्यफळ जे आहे ते लाभत असते. म्हणून या दिवशी कणकेचे दिवे जे आहे ते पाच बनवायचे आहे.
त्यानंतर आपल्याला यामध्ये फुलवात किंवा दोन वाती टाकायचे आहे, जे जीवांचे जे जीवांचे आणि शिवांचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे. यामुळे कोणताही शत्रू तुम्हाला त्रास देत असेल, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला अडथळे निर्माण करत असेल, यश तुम्हाला मिळत नसेल प्रत्येक कामामध्ये आणि आपल्या घरामध्ये जर आपलं मन स्थिर राहत नसेल किंवा मनामध्ये अनेक वाईट विचार येत असेल, कोणत्याही कामामध्ये असफलता तुम्हाला मिळत नसेल, तर या दिवशी काळे तीळ जे आहे ते आवर्जून दिव्यामध्ये टाकले जातात. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या दिव्यामध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे. जर तुमच्याकडे शुद्ध तूप नसेल तर तुम्ही मोहरीचं तेल किंवा तिळाचं तेल यामध्ये टाकू शकता. त्यानंतर आपल्याला एक कलश भरून घ्यायचा आहे. कलशामध्ये आपल्याला काय करायचं आहे, सर्व झाडांचे एक एक पान किंवा पाच पाच पाने या कलशामध्ये टाकायचे आहे. तर आदल्या दिवशी या कलशामध्ये आज तुम्ही किंवा उद्या टाकू शकता. हे दसऱ्याच्या दिवशी आपल्याला सकाळी किंवा संध्याकाळी पूजा करायची आहे. ज्या वेळेमध्ये तुम्हाला भगवान शिवशंकराच्या मंदिरात जाणे शक्य होत असेल सकाळी किंवा प्रदोष काळामध्ये, तर दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर तुम्ही सकाळी जाऊ शकता किंवा संध्याकाळी गेले तरीही चालेल. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, नंतर यामध्ये भस्म, अष्टगंधक, हळदी, कुंकू सर्व काही साहित्य घ्यायचं आहे. गुलाबाचं फूल घ्यायचं आहे, पांढऱ्या रंगाची फुले घ्यायची आहेत. त्यानंतर आपल्याला यामध्ये जे बेलपत्र आहे तर एकशे आठ घेऊ शकता किंवा तुम्हाला जेवढे बेलपत्र मिळेल तेवढे तुम्ही घेऊ शकता. अखंड तांदूळ आपल्याला अकरा इथे घ्यायचे आहे किंवा एकशे आठ तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर काय करायचं आहे, सर्वात प्रथम आपल्याला भगवान शिवपिंडीजवळ उत्तर दिशेला तोंड करून बसायचं आहे आणि शुद्ध तुपाचे दिवे प्रज्वलित करायचे आहे काळे तीळ टाकून. आणि त्यानंतर या दिव्याची हळदी कुंकू लावून पूजा करून घ्यायची आहे. आणि यातील एक दिवा जो आहे तर तो दिवा आपल्याला सर्वात प्रथम जे नंदी आहे तर नंदीजवळ एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे हाच. आणि त्यानंतर दुसरा जो दिवा आहे तर हा आपल्या बेलाच्या झाडाखाली लावायचा आहे. हळदी कुंकू लावून तिथेही पूजा करून घ्यायची आहे. आणि जे जल आणलेलं आहे तर भगवान शिवशंकराच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, या दिव्याने आपल्याला शिवशंकराची आरती म्हणायची आहे. आणि जेव्हा तुम्ही जल अर्पण करता त्यावेळेस आपल्याला ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे. आणि चिमूटभर काळे तीळ आपल्याला शिवपिंडीवर अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे, या दिवशी लवंग जे आहे ते पाच घ्यायचे आहे, तुपामध्ये भिजवायचे आहे. तुपामध्ये भिजवल्यानंतर आपल्याला हे अर्धा तास लवंग जे आहे ते तुपामध्ये असेच राहू द्यायचे आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, दसऱ्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये मुख्य उंबरवट्यावर किंवा आपण जिथे पूजा मांडलेली आहे, शस्त्राची पूजा केलेली आहे, तर तिथे आपल्याला हे दिवे जे आहे एक दिवा जो आहे कणकेचा, यातील एक दिवा तुम्ही लावू शकता किंवा दुसरा दिवा तयार केला तरीही चालेल. मातीची पंती तयार करून त्यामध्ये ज्या पाच लवंग आहे त्या टाकायच्या आहे, दोन वाती किंवा फुलवात टाकायची आहे आणि तूप टाकायचं आहे. अशा पद्धतीने ज्या पाच लवंग आपण तुपामध्ये भिजवलेल्या आहेत त्या सर्व या दिव्यामध्ये टाकायच्या आहे. आणि जिथे शस्त्राची पूजा केलेली आहे किंवा माता गौरीची पूजा केलेली आहे किंवा आपल्या देवघराजवळ हा दिवा तुम्ही कणकेचा लावू शकता किंवा मातीची पंती लावू शकता. अशा पद्धतीने हा जर दिवा तुम्ही तिथे लावला तर दुर्गादेवीचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि कोणताही शत्रू आहे त्यावर आपण विजय मिळवू शकतो. तो कोणताही त्रास तुम्हाला देत असेल, कोणत्याही कामामध्ये अपयश तुम्हाला मिळत असेल, कोणत्याही कामामध्ये अडथळे निर्माण करून देत असेल, जर आपण एक काम करायला जातो ते काम पूर्ण होत नसेल किंवा घरातील दारिद्र्य गरिबी लवकर संपावी त्यासाठी हा दिवा लावला जातो. खास करून शत्रूवर विजय प्राप्त होण्यासाठी हा दिवा लावला जातो. हा दिवा लावला जातो. घरामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी हा दिवा लावला जातो. म्हणून या दिवशी आवर्जून असा एक दिवा लावून आपल्या घरामध्ये सुख समृद्धी प्राप्त होण्यासाठी या दिवशी कापुराच्या भांड्यामध्ये आपल्याला अखंड तांदूळ घ्यायचे आहे. त्यामध्ये काय करायचं आहे, पाच आपल्याला भीमसेन कापूर जे आहे तो घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, एक वडी आपल्याला यामध्ये टाकायची आहे आणि या दिवशी आपल्याला महालक्ष्मी अष्टकम याचं पठण जे आहे ते तीन वेळा करायचं आहे. कापुराची आरती करायची आहे आणि त्यानंतर यामध्ये अर्धा चमच तूप टाकायचं आहे. एक लवंग जे आहे ज्याला फुल आहे, एक लवंग आणि एक हिरवी वेलची आहे ती टाकायची आहे आणि आपल्याला दुर्गादेवीची आरती म्हणायची आहे. सकाळीच हा उपाय जी आरती जी आहे त्या दिवशी तुम्ही संध्याकाळी आणि सकाळी हा कापूर प्रज्वलित करून माता दुर्गादेवीची आरती करायची आहे आणि त्यानंतर सर्व घरामध्ये हा धूर आपल्याला फिरवायचा आहे. आपल्या घरामध्ये शत्रुपीडा नकारात्मकता तयार झालेली आहे तर ती कमी होऊन प्रत्येक कामामध्ये यश मिळत असते. तुळशी माताला एक शुद्ध तुपाचा दिवा लावून त्यामध्ये चिमूटभर तीळ टाकायचे आहेत आणि हा शुद्ध तुपाचा दिवा आपल्याला तुळशीजवळ प्रज्वलित करून तुळशी देवीला आपल्याला हळद आणि चिमूटभर तीळ साखर दुधामध्ये टाकून हे दूध जे आहे हे तुळशी माताला अर्पण करायचं आहे. यामुळे आपल्याला कोणत्याही शत्रूवर विजय प्राप्त होतो. असा हा उपाय केल्याने जीवनातील अडथळे दूर होतात. म्हणून हा उपाय करून पहा. श्री स्वामी समर्थ.